नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गोरख आणि आपण बघताय आपलं Marathi Solution चॅनल. मित्रांनो, ही ज्येष्ठमध वनस्पती आहे. या वनस्पतीचा आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जगामध्ये या वनस्पतीला एक सुगंधी वनस्पती म्हणून ओळखलं जातं. मात्र आयुर्वेदामध्ये या वनस्पतीला फक्त एक सुगंधी वनस्पती म्हणून स्थान नाही, तर औषधी वनस्पती म्हणून फार महत्त्वाचं स्थान आहे. याच्यामुळे आपल्या शरीरातील नानाविध आजार आणि व्याधींवरती गुणकारी असे उपाय केले जातात. कोणकोणत्या आजारांवरती ज्येष्ठमध गुणकारी आहे आणि कसे केले जातात त्यांचे उपाय, चला बघूया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की वीर्यवृद्धी करण्यासाठी, हो, आपल्या शरीरामधील ते नपुसकत्व कमी करण्यासाठी, त्याचबरोबर वीर्यवृद्धी जर करायची असेल, तुम्हाला वीर्य गाढ करायचं असेल तर याच्यावर सर्वात गुणकारी वनस्पती असेल आयुर्वेदामध्ये तर ती ज्येष्ठमध आहे. काय करायचं, ज्येष्ठमधाचं चूर्ण घ्यायचं, गावठी तूप घ्यायचं, दूध घ्यायचं, या तिन्ही मिश्रणाला एकत्रित करायचं. त्याच्यापासून गोळी तयार होते आणि ही तयार झालेली गोळी दुधासोबत घ्यायची. याच्यामुळे तुमचं वीर्य होतं ते गाढ होतं खूप. दुसरं आहे महत्त्वाचं मित्रांनो की आपल्या छातीमध्ये कोरडा कफ तयार होतो, याला आपण शुष्क कफ देखील म्हणतो आयुर्वेदामध्ये. हा जो शरीरामध्ये छातीमध्ये शुष्क कफ तयार होतो आणि या शुष्क कफामुळे आपल्याला कोरडा खोकला होत असतो, त्याला आपण ढास लागली म्हणतो आणि काही न करता आपल्याला खोकला येत असतो, त्याला आपण ढास लागणे असं म्हणतो. मग ही तुम्हाला जर खोकल्याची ढास बंद करायची असेल तर याच्यावर ज्येष्ठमध गुणकारी आहे. ज्येष्ठमधाचं काढा बनवायचा. काढा बनवण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहिती आहे. साधारणतः 1 कप पाणी घेतलं तर त्याचं 1/3 भाग आपल्याकडे उरला पाहिजे. मग तुम्ही 3 कप पाणी घेतलं तर साधारणतः 1 कप त्याचा काढा तयार झाला पाहिजे. ज्येष्ठ काढा तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये खडीसाखर टाकायची आणि हे मिश्रण पिऊन घ्यायचं. मित्रांनो, अगदी 2च दिवसामध्ये, दिवसातून 2 वेळेस घ्यायचा आणि 2च दिवसामध्ये तुमचा जोही कोरडा खोकला असेल तो पूर्णपणे थांबून जाईल. खरं तर एकाच प्रयोगामध्ये तुमचा खोकला कमी होईल, परंतु तुम्ही सलग 2 दिवस जर घेतलं तर तुमचा कोरडा खोकला आणि छातीमध्ये असणारा कफ दोन्ही 2 दिवसामध्ये कायमचे निघून जातील. अतिशय गुणकारी असा ज्येष्ठमधाचा उपयोग आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की आपल्या शरीरामध्ये त्रिदोष असतात, वात, कफ आणि पित्त. या वात, कफ आणि पित्तावर अतिशय गुणकारी वनस्पती असेल तर ती ज्येष्ठमध आहे. कसा करायचा ज्येष्ठमधाचा वात, कफ आणि पित्तावरती उपयोग? तर मित्रांनो, आल्याचा रस काढायचा किंवा तुळशीची पानं असतील त्यांचा रस काढायचा. या दोघांमध्ये ज्येष्ठमधाला उगळवून घ्यायचं आणि उगळवून त्या रसामध्ये एकत्र करायचं आणि त्याला थोडं पिऊन घ्यायचं. मित्रांनो, याच्यासोबत तुम्ही मध टाकून पिलं तर अतिशय उत्तम. आणि या सर्व मिश्रण जर घेतलं तुम्ही तर तुमच्या शरीरातला जो त्रिदोष आहे, वात, कफ आणि पित्त, तो संपूर्णपणे नाहीसा होतो आणि शरीरापासून कायमचा दूर राहतो. कारण आपल्या शरीरात अनेक प्रकारच्या आजारांचं मूळच म्हणजे त्रिदोष असतं आणि जर त्रिदोषावर तुम्ही वार करत असाल तर तुम्ही कायम निरोगी राहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपला जो शरीर असतं या शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे आपली स्वरयंत्रणा. हो, जर तुमचा स्वरभंग झाला असेल तर याच्यावरही ज्येष्ठमध फार गुणकारी आहे. ज्येष्ठमधाचं चूर्ण घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप, साखर यांचं व्यवस्थित मिश्रण तयार करायचं आणि ते घ्यायचं. मित्रांनो, याच्यामुळे सलग 7 दिवस जर तुम्ही हे मिश्रण घेतलं तर तुमची स्वरभंग झाला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सुधार पाहायला भेटेल. अतिशय गुणकारी हा असा उपयोग आहे. त्यानंतर हृदयरोग. हो मित्रांनो, अनेकांची आजची समस्या आहे ती म्हणजे हृदयरोगाची. या हृदयरोगावर देखील मधुमेह, या हृदयरोगावर देखील ज्येष्ठमध फार गुणकारी आहे. ज्येष्ठमधाचं चूर्ण घ्यायचं, कुटकीचं चूर्ण घ्यायचं, या दोन्ही चूर्णांना आपल्याला कोमट पाण्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही कोमट पाण्यामध्ये एकत्र घेत असाल तर तुम्हाला हृदय विकारापासून आराम मिळू शकतो. अतिशय गुणकारी हे उपयोग आहे. त्यानंतर आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपलं जे आपलं मूत्र आहे त्या मूत्र कुटछावर देखील ज्येष्ठमधाचा फार विपरीत असा आपल्याला जो परिणाम झालेला असतो तो बरा करण्यासाठी ज्येष्ठमध आपल्याला गुणकारी आहे. ज्येष्ठमधाचं चूर्ण दुधासोबत घेतल्याने आपल्याला मूत्रासोबत जेही आजार होत असतील ते आजार दूर होण्यासाठी ज्येष्ठमधाचा उपयोग होतो. तर मित्रांनो, अतिशय गुणकारी अशी ज्येष्ठमधाची ही वनस्पती आहे. आपल्याला ही सहज आयुर्वेदिक दुकानामध्ये दोन्ही रूपात भेटेल. एक आपल्याला चूर्ण रूपात देखील भेटेल आणि तिचं जे मूळ रूप आहे या काड्यांच्या रूपातलं हेही आपल्याला पाहायला भेटेल. तर आपण या दोन्ही स्वरूपातलं ज्येष्ठमध बाजारातून नक्की आणा आणि याचा उपयोग नियमित करा. यामुळे नक्कीच आपल्याला याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या शरीरावर छान असा परिणाम दिसेल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ, आजचा उपाय. यासारखेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर आपल्याला पाहायला भेटतील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायांसह. तोपर्यंत धन्यवाद.